प्रस्थापितांच्या विरोधात प्रचंड असंतोष तयार झाला आहे. जनता प्रस्थापितांच्या हुकूमशाहीला कंटाळली आहे. त्यामुळेच भिवंडी लोकसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री सुरेश म्हात्रे तथा बाळ्यामामा म्हात्रे यांच्या सुप्त प्रेमाची लाट आली असून त्यांचा विजय निश्चित आहे, असे स्पष्ट प्रतिपादन ऐतिहासिक मुरबाड तालुक्यातील समाजसेवेचा दीपस्तंभ सरळगावचे सुपुत्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख गुणवंत व्यक्तिमत्व माननीय मधुकर तथा आप्पा नारायण घुडे यांनी केले.
जी लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी सुरेश बाळामामा म्हात्रे या ठिकाणी निवडणूक लढवत असताना आज जनतेचा कौल म्हणजे जे भाजपचं जे काय सरकार आहे केंद्रातलं आणि ज्या राज्यामध्ये जे काय त्यांनी चुकीचं काम करून या ठिकाणी जी सरकारची उलथापालथ केली, त्याच्या जे लोकांना पटलेलं नाही आणि त्याच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं हा लोकांचा जन आक्रोश या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि पूर्वी मोदी मोदी म्हणून ही बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ही लाट होती, परंतु ही लाट आता लयाला गेलेली आहे आणि ही लाट आता मोदीला 400 पार नाही तर 400 पार सोडाच, परंतु 200 सुद्धा पार होणार नाही आणि घरी बसायला लागणार आहे. अशी परिस्थिती या ठिकाणी जनतेने तयार करून ठेवलेली आहे. लोकांच्या मनामनामध्ये जी महागाई असेल, भ्रष्टाचार असेल, अन्याय असेल, अत्याचार असेल, या सगळ्या गोष्टीवरती लोक खऱ्या अर्थानं तुटून पडलेली आहेत. आणि लोकांना तो जे काही मोदींचा जे काय हुकुमशाही असेल, हिटलरशाही असेल, त्या हिटलरशाहीच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं लोक पेटून उठलेली आहेत. आणि त्यामुळे ज्या महाराष्ट्रातल्या ज्या काही कंपन्या असतील या इथे रोजगार उपलब्ध करून द्यायचं सोडून त्यांनी ज्या गुजरातलाच नेल्या आणि जर देशाचा राज्यकारभार करणारा जर पंतप्रधान जर अशा प्रतीचं कृत्य करत असेल तर निश्चितच जनता त्यांना या ठिकाणी माफ करणार नाही. आणि जनतेचा हा खऱ्या अर्थानं जो आक्रोश आहे आणि जनतेचा ज्या काही अन्याय आहे जनतेवर होणारा, हा अन्याय जनता त्या ठिकाणी मतदानाच्या माध्यमातून उतरवल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, Maharashtra Navsphurti TV news N24, Murbad.